चंद्रपूर वैद्यकीय महाविद्यालयातील पुरुष आणि महिला परिचारिकांनी विविध मागण्यांसाठी शुक्रवारीपासून बेमुदत संप सुरू केला आहे, ज्याचा वैद्यकीय व्यवस्थेवर परिणाम होत आहे. कंत्राटी भरतीला विरोध, कोरोना काळातील हक्काच्या जोखीम भत्त्याच्या मागणीसाठी परिचारिकांच्या बेमुदत कामबंद संपाच्या चौथ्या दिवशी शासकीय मेडिकल महाविद्यालय व रुग्णालयातील आरोग्यसेवा विस्कळीत झाली आहे. दिवसभर परिचारिकांनी कडकडीत बंद पाळला. यामुळे मेडिकल महाविद्यालय व रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त ताण पडल्याने सर्वत्र अव्यवस्था दिसून आली. केंद्र सरकारकडून देण्यात येणारा 7200 रुपये नर्सेस अलाउन्स भत्ता राज्यात लागू करावा, पात्र परिचारिकांना शैक्षणिक भत्ते मंजूर करावे, केंद्राप्रमाणे राज्यातील परिचारिकांच्या पदनामामध्ये बदल करावा, वैद्यकीय शिक्षण विभागाने निर्गमित केलेल्या कंत्राटी भरती परिपत्रकातून परिचारिकांना वगळण्यात यावे, परिचर्या संवर्गातील शुश्रूषा, शैक्षणिक व अशैक्षणिक विविध पदाच्या कायमस्वरूपी 100% पदभरती यासह अन्य मागण्यांच्या पूर्ततेसाठी परिचारिका रस्त्यावर उतरल्या आहेत. संपामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांची तारांबळ उडाल्याने रुग्णालयात सर्वत्र अव्यवस्था दिसून आली.
बहुत पट्टी बांधी है. काय पाहिजे? काय पाहिजे? कधी पाहिजे? काय पाहिजे? कधी पाहिजे?